घरात ठेवू नये ह्या वस्तू. आपल्या घरात अशा अनेक वस्तू असतात ज्यामुळे आपल्या जीवनात वाईट घडत, नकारात्मक घडतं. त्यामुळे सुखी जीवनासाठी अशा गोष्टी घरात ठेवू नये. तुटलेल्या वस्तू किंवा तुटकी भांडी, काचा, तुटलेले इलेक्ट्रॉनिक सामान, तुटलेली कपाट, पलंग, बंद घड्याळ असे कोणतेही सामान घरात ठेवू नये. फाटलेले शूज, चप्पल. जीवनातील समस्या आणि संघर्ष टाळायचे असतील तर खराब शूज आणि चप्पल अजिबात ठेवू नये. जुने फाटलेले किंवा खराब झालेले बूट आणि चप्पल घरात ठेवल्याने गरिबी वाढते.
लॉक केलेले कुलूप. एक कुलूप आपले नशीब उघडू शकते किंवा ते कायमचे बंदही करू शकते. घरात खराब किंवा गंजलेले कुलूप ठेवल्याने करिअरमध्ये अडथळा येतो.
तुटलेली मूर्ती घरात कधीही ठेवू नये. तसेच देवदेवतांचे चित्रेही देवघरामध्ये ठेवू नये. जे लोक अशा मूर्ती घरात ठेवतात त्यांना कधीही सुखसमृद्धी मिळत नाही. तुटलेली भांडी आणि आरसा. तुमच्या घरात तुटलेले काचेच्या वस्तू असतील तर ते लगेच बाहेर फेकून द्या. अशामुळे दुर्दैव घडते. तसेच स्टॉप वॉच, घड्याळे तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जातात. त्यामुळे तुमचा वाईट काळही टळू शकतो. जे लोक घरात बंद घडी ठेवतात त्यांची वेळही तिथेच थांबते. तसेच काही फोटोही घरात ठेवू नये. हे फोटो ठेवू नये. महाभारतातील युद्धातील चित्रे, नटराजाची मूर्ती, ताजमहालाचे चित्र, बुडती जहाज, जंगली जनावरे, काटेदार झाडे चित्र घरात लावू नये. याने वाईट परिणाम होतात. सतत फोटोंना पाहिल्यामुळे नकारात्मक भाव विकसित होतात, ज्याने जीवनात चांगल्या गोष्टी घडणे बंद होऊन जाते. असे म्हणतात की महाभारताच्या चित्रामुळे घरात क्लेश वाढतो. नटराजाच्या मूर्ती ठेवणे विनाशाचे प्रतीक आहे. ताजमहल एक कबर आहे. त्यामुळे याने मानसिकता नकारात्मकमध्ये होते. बुडते जहाजाचे चित्र सौभाग्याला बुडवून घेते. याने संबंध बिघडतात. फवारेजात चित्र लावल्याने घरात येणारा पैसा वाहत्या पाण्यासारखा वाहून जातो. तसेच जंगली जनावरांचे चित्र लावल्यानेही घरात नकारात्मकता येते. घराच्या लोकांचे स्वभाव तसेच होऊ लागते आणि काटेदार झाडं आपल्या जीवनात काटे पेरतात. म्हणूनच फोटो किंवा पेंटिंग लावताना वस्तूकडे लक्ष द्यायला हवे. वाळलेले झाड, उजाडलेले गाव, पसरलेले घर इतर चित्र कलात्मक वाटत असले तरी त्याने नकारात्मकता आपल्या घरात पसरत असते. त्यामुळे अशा फोटो ठेवू नये. जुन्या किंवा फाटक्या कपड्यांची पोटली. अधिकशा लोकांकडे घरातल्या अलमारीत किंवा दिवाण पेटीत जुन्या कपड्यांचे पोटले असतात. अनेक अनुपयोगी कपडे लोक अलमारीतल्या खोलीत खालील बाजूला ठेवून देतात.
फाटलेले कपडे घरात अशुभता आणतात. असे कपडे काढणे किंवा वितरित करणे चांगले आहे. अन्यथा नशीब तुमची साथ देणे थांबवेल. अनेकदा अशुभ होतात. फाटक्या चादरी किंवा पट फाटक्या कपड्यांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्मिती होते. असे वस्त्र दान केले पाहिजे किंवा त्यांचा तत्काळ इतर कामांमध्ये वापर केला पाहिजे. तसेच भंगार. भंगार लोक घरात अटाळ किंवा भंगार जमा करून ठेवतात. यासाठी वेगळी भंगार खोली असायला हवी. जुने तुटके जोडे चपला आपल्याला पुढे जाण्यास थांबवतात. यामुळे आधी घरातून ते बाहेर काढा. घरातील गच्चीवर पडलेला भंगार देखील पैशाची कमीला कारणीभूत ठरत असते. म्हणून गच्चीवरील भंगार किंवा फालतू सामान मुळीच ठेवू नये. याने कुटुंबातील लोकांच्या मनावर वाईट परिणाम होतात. याने पितृदोष उत्पन्न होते. फाटलेले पर्स देखील घरात ठेवू नये. तिजोरीमध्येही ठेवू नये. तिजोरीही ठेवू नये. कधीही फाटलेला पर्स वापरू नये. पर्स किंवा तिजोरीत पवित्र वस्तू ठेवाव्यात. पर्समध्ये किल्ली किंवा कोणतेही प्रकारचे अपवित्र वस्तू ठेवू नये. पर्स आणि तिजोरीत देवाचे चित्रे ठेवावे. पूजेतील सुपारी, श्रीयंत्र, कुबेर यंत्र इतर वस्तू देखील ठेवू शकता. तसेच तुटलेली किंवा खुली अलमारी. तुटलेली किंवा खुली अलमारी ही घरात ठेवू नये. अशी अलमारी ठेवल्याने कार्यात अडथळे येतात आणि पैसा पाण्यासारखा वाहून जातो. खंडित मूर्ती किंवा चित्र. देवी देवतांचे खंडित फोटो किंवा मूर्ती ठेवल्याने आर्थिक कष्ट होतात. म्हणून त्यांना पवित्र नदीत वाहून दिले पाहिजे. तसेच देवी देवतांचे फोटो जर घरात सजवण्यासाठी कामास घेऊ नये. त्याची संख्या आणि स्थान निश्चित केलेली पाहिजे. या व्यतिरिक्त निर्माल्य घरात ठेवू नये. याने अशुभ फल प्राप्त होतं. तसेच आपण वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी लिंबू मिरचीचा वापर करत असतो. प्रत्येक आठवड्यात ते हटवून नवीन लावायला हवे. कोळी किंवा जाळं. घरात कोळीचे जाळं बघितल्या क्षणी स्वच्छ करावे. अनेक लोकांना वाटतं की जाळं साफ करणे म्हणजे घर तोडणे, पण असे नाही. कोळी ते जाळं शिकार फसवण्यासाठी विणते. म्हणून हे जाळं घरात असणे योग्य नाही.
प्लास्टिकचे सामान. प्लास्टिकचे सामान घरामध्ये ठेवणे क्रेज वाढला आहे. किचनमधील डबे, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, पूर्ण घरात जागोजागी बघावं तिथं प्लास्टिकच्या वस्तूंचा ढिगारा दिसलेला असतो. पण याने नकारात्मकता पसरत असते.
पण हे आरोग्यासाठीही तितकेच हानिकारक आहे. या वस्तू वापरण्याने त्यातील विषारी तत्व शरीरात पोहोचतात आणि कॅन्सर यासारखे भयावह रोगांना देखील कारणीभूत ठरू शकतात. दगड किंवा नग. दगड किंवा नग हे लोक खूप आवडीने ठेवत असतात. पण अनेक लोक आपल्या घरात डेकोरेटिव्ह दगड, नग, अंगठ्या किंवा ताबीज अशा वस्तू कुठेही ठेवतात. पण या वस्तूमुळे फायदा होतो आहे की नाही हे माहीत नाही. तर अशा वस्तू आधी घरातून बाहेर काढायला हव्यात.
थोडक्यात सांगायचं म्हटलं तर अशा वस्तू घरात ठेवू नये ज्याची आपल्याला गरजच नाही असे शास्त्रात सांगितलेले आहे. या गोष्टी मान्य न मान्य करणे हे तुमच्यावर अवलंबून असेल. व्हिडिओ आवडला असताच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.